या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
यो जेवते बायानो, लय भूक लागली मला तर. वैताग आलाय सगळं काम धंदा करून करून. शिजलं का नाही कालवण? कुठं गेली पोळी? आया, वास तर घमघमाटच सुटलाय सांगा बाई. आता काय चंगीच. तुला उठला मग यायचा गोळा तुला जा की. ए, ए, साप, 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 साप.
काय मम्मा तिच्या आईला रोख तेराशे रुपये दिला, तेराशे गाईला.
हम्म. आपण तेराशे दिले पण ती काय म्हणायची पंधराशेच पाहिजे, ती आडवी आली ना बाई.
नाही ते बदलली हो ते बद.
असू दे बदलले तर काय करता? हा हा
ए बाई कुठला साप कुठला लावले तू साप? काही बिघडले बिघडले का तू?
माझ्या घरात साप निघालाय, चला की.
बरं झालं बरं झालं, काम चांगलं झालं.
हा, आपल्याला शेळ्याला हिने फसवलं होतं एकदा, शेळ्या घेतल्या आणि त्या ही केल्या, मध्ये आडवी आली ती.
हा हा हो हा नाही
माझ्या टोपल्यात साप निघालाय,
ए
नग नग नाही,
चला की लादन बाई.
अजिबात नको, हिच्या जायचं नाही अजिबात.
आम्ही येत नाही आता, येतच नाही अजिबात,
हा जायचं नाही
अरे जा, फोड उठा माझं.
येत नाही.
नको.
जा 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 घरी जा, पळत रडत जा.
हा
बर का मोहम्मद, तिच्या आईला ते संगी आली होती रडत.
हा नाही पण लादेन भाई तुमचं चुकलं, तुम्ही म्हणाय नाही पाहिजे तसं की बाबा मी येत नाही येत नाही.
हो
ते ती बाया माणूस आहे, ती चुकी झाली. आपण काय करू माहिती का, बाया माणूस आहे, जाऊ आपण तिच्याकडे, त्याचा साप मारू जाऊन.
हा बर जाऊया, पण ते जिद्द नाही रे त्याची.
असू दे, असं एवढं बरं असतं थोडंफार.
बर ठीक आहे.
आईला ह्या सरपंचाला का नाही किती जरी सांगितलं ना सरपंच जोडीला माणूस देत जा, येचू काट्याचं काम असतं, ब्या वाटतं, साप निघला इंचू निघला काय निघला तर कसला खेळ होईन. नाऱ्या बी कुठे गेला आणि ह्यो काताडाचा गावल्यावर असा मारतो का नाही की बोलायचं कामच नाही. लय गाणं रे. अयो
अरे साप!
आ, साप कुठं आहे?
अरे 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 माझ्या घरी साप निघाला. अरे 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 खाली उतर, खाली उतर.
अयो तुझ्या तुझ्या हे सगळे तुझ्या घरी निघलाय कधी म्हणायची होती.
अरे चल की घरी, माझ्या घरी साप निघालाय लय मोठा लटा.
ए, आपल्याला लय सापाचं भ्या वाटतं नाही बाबा जमणार.
अरे चल की, अरे ना मागे ना ह्याच्या कोणच नाही मदतीला, चल लवकर घरी.
ए सगळे ते माझं मेहून आलंय, नदीला अंडी गोळा करतय बदकाची, त्याला घेऊन जाऊ.
हा. कुठलं मेवणं तुझं?
हा हाय माझं आलंय, ती बायको नव्हती का निघून गेली.
हा येतं का त्याला न- धरायला?
चल पटकीने. हा ये.
हा चल.
अयो
अलो, कसलं पाणी आहे हे? आवड मला.
आईला गळ, अयो गळच न्याला लागा लागा कोंबड्यांनी. अयो हे तर एक अंड. आ हा हा हा, एक तर बदकाच नाही तर पान कोंबडीचा. अयो दुसरं बी. अयो दोन दोन अंडी, मजाच झाली गाडी. आता केवढी मोठी पोळी होईल ह्याची. बाबा बाबा, चंद्रासारखी मोठी लाट पोळी. झालं बाबा भागला आजच. तुझ्यामध्ये कोणी आलं नाही पाहिजे, एकट्यानेच खाणार. वाटणीला कोणी येऊ नाही रे देवा, वाटणीला कोणी येऊ नाही. चला. हो पाणी तर वाढायला लागलंय. अंधार पडायच्या आधी आपल्याला गेलेलं बरं, नाहीतर काही समजायचं नाही. आधीच आपल्याला राहत आंधळेपणा, कोणच हुडका यायचं नाही.
ए,
ए संगे, अगं कसा साप निघाला घरात?
अरे मलाच काय माहित ना, त्या टोपल्यात अरे म्हणलं भाकर तुकडा काहीतरी खावा म्हणलं, लय भूक लागली होती आणि तेवढाच बघितलं तर साप.
हा तुझ्या टोपल्यात साप आहे वय?
टोपल्यात साप आहे.
अगं संगे, तुकडा नसतो त्या टोपल्यातला का कधी साप जाऊन बसायचा वय?
आता बघ की, आता बघ, मला तेवढा साप काढून दे.
साप काढून देणार तुला सांगतो, माझं मेहून आहे लय हिरवाट आहे गडी.
हा हा,
डॉक्टर.
कुठला तुझा मेवना पण?
अगे बायको पहिले सोडून गेलती त्याचा भाव. तुला सांगतो डॉक्टर होता होता राहिले, थोड्यावर राहिले दोन चार मार्काव, म्हणून आता थोड्या दिवस ती वाड्या वगळीने हिंडतय.
बर बर, हा मग I I I I I
आणि त्याला थोडा दिसायचा प्रॉब्लेम आहे, अंधार पडायच्या आत गेलो तर ती साप निघन.
म्हणजे तो ते काय म्हणतात त्याला, सर्प मित्र काहीतरी असत.
हा सर्प मित्र नाही ती असताना माणसाचा डॉक्टर आहे, वाईच कमी.
मग मग हा अवघड आहे बाबा.
पण ती काय झालंय माहितीये का, ते कुठलं बी कामात घाल, ते म्हणतात ना ह्याच्यातनं टाकला की मुसळातनं निघणं, तसला प्रकार आहे ते.
हा I I I
अगं फक्त अंधार पडायच्या आत जर त्याला नेला ना, तुझा साप कसला बी असू दे, पण तुला पैसे द्यावा लागते.
जाऊ दे. बर बर.
फुकाट काम करत नाही आपण.
अरे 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 काय अरे
हा
आता कसं भारी वाटतं, दोन अंडी एक मासा, कसा भेद होईल भारी पैकी. हा काय मासा कसला खट्ट मध्ये. ए यार कुठं जीवन जाईल बिल बाबा, चल घरी, नाही तर भाजी इथंच व्हायची या नदीमध्ये. चला कळती मिळालं एवढं.
अयो दाजी अंडी मस अयो चला
हा अंडीच आहे ती आणि मासा आजचा बेत.
ए, कुठे चला चला कुठे?
का ग सांगे?
अरे माझा अगोदर ते साप धर अगोदर काय.
ए तिकडे सर्प मित्रांकडे आम्हाला नाही जमायचं.
ए, अरे तू म्हणला की माझा मेहुणा आलाय म्हणून चांगला धरतो साप.
अगं हाय माझं मेहूनच आहे, पण अंडीन मासा आता धरल्यात खाऊ दे की आम्हाला.
थांब थांब थांब, अरे थांब, काय म्हणते ती?
हा हा तिच्या घरात निघलाय साप.
साप.
साप निघला. अ का
आ!
अयो साप.
कापर भरलं काय साप निघल्या? घाबरू नका, चला बघू.
हा चला.
संगे हा दे आम्हाला खाऊ दे गाड्या.
येड्यावानीच करताय, चला लवकर. ए अगोदर घरी चल.
संगे थोडी दामानी चल नदीतनं.
हा.
अरे
हा
अरे तुम्ही कुठं आणलंय अरे इकडचं?
माझी चप्पल गेली नदीत, तुमच्या पायात चप्पल आहे, तुम्ही चालताय बरा बरा, मला बी तुमच्या मागे येऊ द्या की.
गेली का? बस चला चला चला.
ए, अरे पण तुम्ही इकडे कुठं चाललाय?
होय संगे, आयला इथं सरपण बी आहे गाड्या.
हा?
हो सगळं जाग्यावर आहे.
मासा बी हाय, खायचा का भाजून इथंच?
हितच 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 हितच.
अरे तुझं काय डोकं बिकं फिरलंय का? अरे माझ्या अगोदर ते सापाची हिले वाट लाव की अरे, मग नंतर मासा आणि ते अंडे बिंडे खात बसा.
ए अगं संगे, एक मासा आणि दोन अंडी खायला किती वेळ लागतो?
अरे येड्यावानी, अरे पण आता गेल्यावरती मग तो साप कुठं?
याडापाना कर नको.
आणि नाही जात.
अयो काड्या तर सगळ्याच जळल्यात आहेत. लगा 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 काडी बी थांब, कशाचं बरं झालं हो.
मग आता बरं झालं, बरं झालं,
काडी आहे गावली,
जळलं असं ते.
नशीब आपलं.
नशीबच लागत.
अरे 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 तुम्हाला कसं काय बी सुचतंय असलं येड्यावानी?
अगं संगे, आम्ही दररोज तुकड्याला माग असतो ना, तवा नदीनीच मास अंडी हुडकत खात असतो, पोट भरतोय कसं तर. तुला काय मिळतंय?
तर काय, अरे सरले,
कुठलं मिळतंय? तू बी तुकड्याला मागच आहे नाहीतरी.
अरे झक मारली आणि तुझ्याकडे आले असं वाटायला लागलं.
हा ए पाहुण्या रावळ्याच्यात नको लागा आबरू घालू. आमचा दाजी एकतरी येत नाही कधी तर कसा बसा आलाया.
मग काय तर, कसा आलाय कुणास ठाऊक.
हा हे
आईला काय रे होतंय?
पेटलंच नाही पाहिजे, पेटलंच नाही पाहिजे.
काय अवघडच झालंय.
अरे
हे संगे, तुझा सापन बी राहू दे तिकडे. चला दाजी.
चला.
हा कशाचा साप आलाय आणि काय आलाय तवा?
अरे माझा साप आधी काढून दे बाई घरातला, येड्यावानी करू नको.
संगे खुशाल साप निघलाय म्हणून दरवाजा उघडा ठेवून आली वय.
हा अरे काय सुचतंय रे साप निघल्यावर मग.
हा हा अ दाजी, अहो लटपुटू नका लय,
बघ तुझं दाजी तर आताच लटपटा.
केवढा हाय न केवढा नाही बाबा.
अहो घाबरू नका दाजी. काय करा माहिती का, जावा घरात आणि साप गळ्यात टाकूनच आणा.
नाही बाबा, अरे मी नाही जाणार. ती चावला बिवला मला तर अयो मला लय भ्या वाटतंय. अयो
अहो दाजी, मी तुमच्याच भरोशा होतो राव.
नाही बाबा, मी तिथं म्हणलं असेल पण माझं इथं काय धाडस होईना बाबा.
नाही वय.
हा
अयो संख्या कस काय का आता?
अरे ही बी जाईना, तू जा.
ए मी हा दाजी असताना मी वय जाईन तवा.
काय
हा
अरे काय तू बी बेकडा, तुझा दाजी बी बेकडा, मग काय तर.
अय संख्या, मी बेकडाय वय. तुला माहिती का, साप और बिच्छू हऱ्या को काटा नहीं करते.
हा
हा
काटा नाही करते, तंबाखूची ऍक्शन इथं करू नको.
हा हा
एवढा वाटतं ना तर उलट आतमध्ये जाऊन तो साप गळ्यात टाकून तू बाहेर घेऊन ये.
मग एवढे वाच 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 करते जाकी मग ते साप आणखी तोपले तूच. हा हा मग ब्या वाटतंय तर वाज नमून बोल की.
अरे एवढं जर असतं ना तर जख माराय तुझ्याकडे आली असती का?
हा दाजी थोडं धीरानी, लय लाट
मग जा मग घेऊन ये जा.
हा हो कोण मी धरलं ना खांब.
पडताय. शक्यतो आता मी घरात जातो आणि साप खाऊनच येतो, आणि नाही खाऊ वाटला तर गळ्यात टाकून आणतो.
हा I I I चल.
हा पण दाजी तुम्ही थोडा आधाराला थांबा मागच. हा
हा हे कोण हे कोण हित हे हक हे हित आहे हक.
बघ बाबा कुठं आहे आणि कुठं नाही. गावला का रे? कसं आहे ना अजून?
अयो अयो
हा हर्या,
अरे बी गेला. अहो दाजी तुम्ही तरी जावा की, ते ना तो बोंबलत पळून गेलाय.
अय, आपला नाद करायचं ना, दोन मिनिटात साप आणणार मी, दोन मिनिटात.
जावा की मग, कशाला इथं वापा घालवताय तोंडाचे, जा पडदिशी.
मग चाललो की सापा संग कुस्ती खेळतो आपण.
हा जावा जावा, हिथंच लागलं कापरा भराय सापा संग कुस्ती खेळतो.
हा.
कुठे गेला यो दाजी? कसं आहे ना अजून बाहेर? ए, ए, अरे काय तुझं डोकं बिकं फिरलंय का काय बाबा?
हारे लावलं होतं मला.
हऱ्यानं लावलं होतं मग काय कानापाशी येऊन ठाळंग ठाळंग वाजवतो येड्यावानी.
हा, तेच सांगितलं होतं हारे.
चल चल हऱ्याकडेच नेते तुला. नाही नाही नाही, इकडून चल, इकडून इकडून चल चल.
लका बाजरी, लका सावकाराने बाजरी, हा उन्हाळी बाजरी लावलेली नाही का? आईला पण गडी कस काय कोण दिसा नाही तर. आईला बरं झालं, कुठं साप मारत बसता, नाहीतरी मरणाचं भ्याव वाटतंय त्या सापाचं. एक डसलं बिसलं फणा काढला उद्योग नाही ते आपलं बसतो इथंच बाजरी खातन काय. आयो लय कटाळा आलाय रे. हे पण मला असं वाटतंय बरं का, कोण नाही तर वरच ट्रॅक्टर नाही तर टॅली भरून आणून भरायची का बाजरी? नाही नको, पण लय उद्योग झालं. उद्योग तरी किती करायचं. इथून पुढं ठरवलंय सरळ मार्गाने जगायचं. सरळ मार्गी जगलं म्हणजे आपल्या डोक्याला टेन्शन नाही.
ए कुत्रा कुठे कुठे हऱ्या कुठे
काय काय
तिथं तिथं बसलं, तिथं बसलंय.
हऱ्या कुठे? चल चल. हा?
ए
हा?
ए संगे, अगं काय झालं?
अरे ते साप धरायच्या नावाने बॉम्ब आणि ह्याला पाठवलाय मला भीती दाखवाय होय र.
कातडे मी कधी पाठवलाय? मी कधी पाठवलाय? अरे कधी पाठवलाय?
तूच पाठवलं होतं, खोटं बोलू नको बर का.
ए इकडे इकडे, सकाळपासून गाठ पडली का तुझी माझी?
नाही, मी असंच मस्करी केली.
मग काय बी नाव घेतो होय लागा. अरे मस्करीला काय झोपला काय काय? आणि पितळ्या घेऊन कशाला हिंडतोय?
ते संग वहिनीला भीती दाखवली.
अरे हे डोक्याच्या, तुला काय माहिती का?
ए संगे, अगे ती बहुतेक भीक मागत असन, त्याला मध्ये नव्हता का भीक मागाय बतावला, ती सवय लागून गेली.
अरे
ए संगे, ती सापण बिपण नाही बाबा आपल्याला जमायचं, रेटा नसती साप.
हा
हा
अरे हे डोक्याच्या, तू दाजीचं जरा मदत बिदत कर की.
हो लोका, ते माझ्या दाजीला एक तर दिसाय कमी खेळच होईना, अंधार पिंधार पडला तर आज ग.
अरे तुला माहिती का काय म्हणला आजगर ना?
हा हा
अरे ती जर गिळून जर टाकलं का नाही ना तुला ना मला ना घाल कुत्र्याला.
हा
चल लवकर, त्या दाजीचा लय वाईट अवस्था झाली आहे, चल लवकर.
ए नाही, चला चला रे, चला दाजीकडं. संगे, आईला दाजी असन का ग माझा?
ए अरे नीट वाकून बघ, हाय का?
अरे जब्या, दाजीला हिरवाट आहे, फक्त दाजीला दिसायच नाही रे. कंदिलाने जर उजेड लावून जर साप फोड आल्या दाजी खायला माग पुढं बघायचा नाही.
नीट तरी नीट बघ.
कापरा भरत होती की कापर
अगे ते मुदाम भ्याला दाजी. दाजी
हाय का बघ, का डसला बिसला.
ए या दामानीला का? अयो दाजी, तुम्ही तर अहो पार संगीचं टोपलंच मोकळं केलं. अहो दाजी, तुम्ही साप काढाय आलता का काय कराय आलता? जेव्हा त्यात वय दुसऱ्याच्या घरात राव.
अहो अ
लागलेली
हा
दाजी, अहो साप कुठे गेला? ते टोपल्यात होता की साप.
सोडून आलो बाहेर.
सोडून आलो म्हणजे आणि हे काय करायला लागलाय तुम्ही?
ना दिवस भूक लागलेली.
हे सांगे दाजीला का पाहुणा एवढ्या लांब ना आलाय, जीव दे की चार घास खायचंय तर खाऊ दे. ए
नाही तुला मी बसायचंय का बाबा? बस का?
सगळे कर ताट सगळ्याला, जाऊ दे, कर कर कर.
अरे पण भाकरी टाकावं लागतं रे.
आहे आहे भाकरी आहे.
भाकरी काय शिळे तुकडच फुटते नाही तर सांगे दी. कालवण बी किती केलंय काय एकटा जेव आणि एवढं करत्यात का ग?
आ, दोन दिवस खाणार होती रे मी, म्हणलं आता तुम्ही आल्या ते भुकाले असतेली हाय का नाही?
असं आहे होय. नाही ना, करा करा ताट करा घ्या, ताट करा घ्या, घ्या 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 लवकर घ्या.
चल घेते ताट. कुठलंही ताट देऊ का?
आ, दे तीच दे.
अरे तुला काही कळतं का नाही?
अयो
जा, ए, दादी, उठ बाहेर, चल बाहेर, चल, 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 ए, तुला काय वेगळं वेगळं सांगू का?
अयो
चल हो बाहेर. ए, अरे कुठं पळत जायचं म्हणजे?
चला बाबा, जेव्हा राहील ताट घेऊन यावं सगळी.
हो दाजी, अहो ताट घेऊन रस्त्याने कुठं?
मला बाबा दम निघत नाही जेवल्याशिवाय. तुला माहित आहे ना माझं पोट कसलं आहे.
अहो पण तुमच्या बापाने का आमच्या बापाने रस्त्याने अशी जेवण केलती?
चल बाबा, तुला खायचंय का?
अय संगी आली नको, ताट द्या फेकून राव, गाव काय म्हणेन. वाटलं तर तुम्हाला संध्याकाळी ढाब्यावर नेतो.
नाही बाबा, एकदा हातात ताट आलं ना की पोट भरल्याशिवाय सोडत नाही आपण.
हा
आणि अंड्याची भाजी, अंड्याची.
हा खुशाल तो हाऱ्याचा दाजे हाऱ्यावानीच नस काय अख्ख्या गावभर अख्ख्या त्या अं, रस्त्याहून पार माझं ताटाने वाट्या घेऊन फिरतोय. त्या अंड्याचं कालवण भाकरी लोक तोंडा शेण घालतेली की माझ्या. काय या हाऱ्याला तर कळतच नाही. बया हे ते हाऱ्याच्या दाजीनं काढलाय का नाही साप कुणास ठाऊक घरातला. अवघडच व्हायचंय. दिसला बिसला ना मला सांगा बाय, तू तर आउटच होशील आता. पण काय करायचं, नाही इलाज आहे, जावं तर लागलच घरात. अयो काय खरं नाही. साप नाही, साप तर नसेलच. तो म्हणलाय हऱ्याचा दाजी आलोय सोडून. साप, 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 साप. आईला काय मिळालं का काय? अरे देवा, ह्यो तर नकली झारकी दिसतोय साप. काय रे सांगा बाय, एवढं गावभर बोंबलत फिरली, साप निघलाय साप निघलाय घरात, बघितलं तर एवढं रबराचा नकली साप. मला तर असं वाटतं या हाऱ्याच काहीतरी काम असणार आहे, बघायला लागतंय. जाते आता त्याच्याकडं. लक जे दिवसात चांदणं दाखवते हा तिलाच तुम्ही येड्यात काढताय, तिला तुम्ही भीती दाखवताय. ह्या नासक्या हाऱ्याशिवाय का नाही कुणाचंच गावात काम नसणार आहे. मला भीती दाखवताय म्हणजे का नाही तुम्हाला आता दाखवते. हाऱ्या नाही तर जब्या दोघांपैकी एक कोणतरी भेटेलच ना मला. आता दाखवते त्यांना.
काताड्या काम काना काना कर.
हा हे काय कामच करतो बाबा.
होय रे काताड्या, त्यात नाही ना साप बीप निघायचा
हा हा मग तर लय भीती वाटते.
कशाच?
ह्यात ना.
होत ना बरं, काही टेन्शन नाही.
हा मग नाही काय. अहो मावशी काय तुम्हाला सांगायचं आहे, ते संगी नाही का आपल्या गावातली संगी? संगी म्हणजे निवळ येडच आहे बरं का.
ते नासकी संगी.
हा नासकी संगी.
हा.
अहो पळत पळत आली, मी होतो ना देऊ, आणि म्हणते आमच्या घरात साप निघाला आणि हे झालंय नाटक, दुसरं काय तुम्हाला सांगतो. ते माझं मेहुणं नाही वय आलं, त्याने बी साप काढाय म्हणून गेला आणि त्याचं टोपलंच बसावलं बघा.
अरे तू बघितला होता का साप?
हा अरे कुठला साप दिसाय, नाटकं असतात जब्या सगळी.
नसल निघाला मग.
हा निघतोय तवा काहीतरी नवीन तिचं असणार, मतलब साधण्यासाठी अवलाद काय बी करते बाबा.
नाहीच ती नाटकी करती. हम्म मग काय.
मी म्हणतो नीटनेटकं नांदाव, हा आपला नवरा आहे, हम्म चार पोरं चार पोरं होत्यान, हा हा घरभर भरून दिसन असं नाही का?
हा मग काय, आता माहेरला जावा. चार.
ए ती ढीग पसरव की मारीन मांदोळा नाही तर मग तुला माहिती आहे ना, मग मग मी बोलतो कमी आणि मारतो जास्त ते.
ठीक आहे, हा ठीक आहे, तीच करतोय. ए बाबा, हा माहिती आहे बाबा, म्हणून मी काम करतोय.
हा कामच करायचं. इकडे का जब्या, जब्या थोडं पलीकडे वडकी लागा, पलीकडे वड बाळा, आणि काना काना काम कर.
बर.
अरे
पुढे थांब. साप. ए ए संगे लागा
ओय
अरे मला भीती
ए नकले अरे नकले ओय.
ए त्याच्या आईला हे असलं आणलं नकली पोरांच्या खेळात.
हा मला मला भीती दाखवली काल तवा.
संगे कामाच्या टायमिंगला ही तुझा साप आहे का नाही घेऊन जा, हे आम्ही नाही तर सापाला धामानाला ह्याला भेट नाही.
हा
ए ते सवणन तसलं हे सापन माहित झाल्यावर कुठं भेट होय कोण.
ती बारक्या पोरांना भीती दाखव.
का मला भीती दाखवली तवा काल.
ए कधी ए जब्या तिचं ते गोळ्याचं पाकिट आणून दे, संपला.
हा संपले संपले चालते.
जा जा जा, चार रुपये माझ्याकडून ने बाबा.
बरोबर.
ए, गोळ्याचा पाक.
हा ए टाकीन दांडा फिरवून लगेच निघालाय वय, हे करत थोबाड घेऊन.
नको होय. मला वाटलं खरंच संपलं का काय, मग आणायला चाललो होतो.
हा नाही चाललाय.
अरे काय लका तुम्ही आहे का नाही, तुम्हाला काय कळत नाही बाया माणसांना कसं हे करावं ती.
ए आम्ही घाबरावलंय का?
हा मग नाही एक
आम्हाला माहिती का ती साप? पोरांनी लहान पोरांनी खेळताना राहिला असेल ही ती.
हा, माझ्या माझ्या इकडं काय लहान लहान पोर आहे ते तवा लागला सांगायला.
हा
एकटं दुकटं माणूस बघायचं आणि घाबरवायचं व्हय रे त्याला.
होय लोक म्हणून ही खरोखरचा साप वाटतोय गाड्या हल्लोय.
हा वाटतंय तसं रे.
हो की जब्या कसलंय सगळे.
मी दाखवील बर का तुला, माझा हिसका तुला अजून माहित नाही.
ए तू माझ्या नाव घेऊ नको गे, नाव घेऊ नको ती काय.
आणि नासकापणा तूच करतो अख्ख्या गावात.
आ आगे काय संबंध आहे तसलं सापन? मी डायरेक्ट समोर माणसं तुडावतो आणि
हा
हा
तुला बी तुडवीन.
हा
हा धर तुझा साप.
असलं नाही मागणं साप टाकायचं आणि घाबरवायची. हा
अरे तू अजून सांगितलं काय ओळखलंय तुला, दाखवती राहता.
अगं तो हाऱ्याला तरी काय वळखलंय, ती जा तिकडे घेऊन, नाही तर खाईन कापून ते साप मी.
हा
हा मग कापून खा की करा करा
हा निघा निघा निघा, थांबायचं नाही.
दाखवती रे माझा हिसका काय?
तुझा हिसका तू पाच वर्ष झालं धावती अजून आलंय तसलं लाका जत्रेतलं साप घेऊन थोडा भिलो बर का मी बी, पण परत
राहू दे राहू दे.
मी गेलो ए.
सावारलो.
मला भीती वाटली होती.
अरे तुला वाटून काय तवा, तुला झिरो किंमत आहे गावात आणि भीती वाटली नाही झालं.
हा.
जब्या काटाळाचा आलाय, झोपू का व्हायचं?
हा. चल.
चल नाही काम करीत तो थोबाड घेऊन मी झोपतो वाईच.
बर मी करतो. जा झोप जा जा. हा, झोप.
मस्तपैकी आता पडे मारतो गाड्या. काताडा बसलाय तिकडं काम करत, काय फरक पडतोय काम केलं म्हणजे. याला इथंच झोपतो आता मस्तपैकी.
ही तो झोपलाय वे. आता दाखवते ही संगी आहे का नाही काय काय करू शकते. बिचाऱ्या जबेला लावलाय कामाला, स्वतः डरकाळ्या फोडत बसला इथं. तुला आता जत्रा लई झाले ना. तोंडवर. I I I I I सांग बाय उरकी लवकर. नाही कोण आता बस बोंबलत.
अयो.
ए, काय झालं?
अयो.
अयो. अ, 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 वाचवा. अ, अयो, अ, अ,
साप.